Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अकरा मोटारसायकलींसह आठ लाखांचा ऐवज जप्त, दोन सराईत चोरट्यांना अटक, कोल्हापूर एलसीबीची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे शाखेला कठोर कार्यवाहीचे निर्देश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्यात आले. या पथकातील अंमलदार वसंत पिंगळे व संजय हुंबे यांना गोपनीय माहिती मिळाली की फिरोज यरगट्टी व इरफान खान हे दोघे बागल चौक, कोल्हापूर येथे चोरीची स्प्लेंडर मोटारसायकल घेऊन फिरत आहेत. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वाखाली चार जून दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचून दोघांना ताब्यात घेण्यात आले. तपासात उघडकीस आले की त्यांनी कोल्हापूर व सांगली परिसरातून एकूण अकरा मोटारसायकली चोरी केल्या असून त्यांची एकूण किंमत आठ लाख रुपये आहे. चोरीच्या सर्व मोटारसायकली पोलिसांनी जप्त केल्या असून दोन्ही आरोपींना शिरोली एमआयडीसी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या कारवाईमुळे कोल्हापूरमधील मोटारसायकल चोरीचे अकरा गुन्हे उघडकीस आले असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.